मित्रांनो, आपला ब्रुनो जेवला नाही आज. हे बघा, कानाला हात लावून दे, मी पण घाबरले ना. हे बघा, कानाला हात लावून देत नाही. हे बघा कान, त्याला ना तीन कुत्र्यांनी काल आज इतका त्याच्या मागे लागले ना ही तीन कुत्रे. काल आम्ही ना ह्याला घरात ठेवून गेलेलो, तरी पण ह्याला घरात ठेवून आम्ही पूजेला गेलतो, असं कीर्तनाला संध्याकाळी गेलतो, तर घरात हा सेफ्टी होता. कीर्तनावरनं आम्ही आलो, दरवाजा उघडला, त्यांनी मोटर चालू केली. या या. तर हे बघा मित्रांनो, अशी ह्याला ना मुक्का मार लागलेला आहे, हातच लावून देत नाही. ते इथं मी अशी हळद घातली बघ, हे बघा असा हात लावू देत नाही. आणि हा एकदम दिवसभर आज शांत बसला. आणि विषय असा आहे, ह्याला तीन तीन कुत्रे तोडतात, पण त्या कुत्र्याचे मालक व घराच्या बाहेर सुद्धा नाही आले. काल किती मोठ्या मोठ्याने कालवा होता, काल किती गोंगाट होता. हा मी पण जाम शिव्या दिल्या त्यांच्या कुत्र्यांना, पण काय हो मला रागामध्ये मी बोलून नाही ते बोलून गेले, पण असं त्रास होतो ना. हा आमचा डॉगीच्या हिशोबाने आम्ही ह्याच्याकडे बघतच नाही, हा आमच्या घरचा एक सदस्यच आहे. बाबू जाऊ नको नको, काय कर करत नाही, जाऊ दे, इकडून चालले, चल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये, आपली मीराताई. मित्रांनो, आज आमच्या गावामध्ये पंगत होती आणि आता आपण पंगत जेवण आलेलो आहोत. आता सो दोन मिनिटात मी आले. मित्रांनो, आपल्या ब्रुनोला आज फार बरं नाहीये बरं का. चल ये. तसे माझं ब्रुनो बोल बोलायला लागला, असं खुल्लाय चांगला. आत्ताशी ब्रुनो माझं बोलायला लागलाय. तर मी आज फार टेन्शनमध्ये आहे आणि मी आज डिस्टर्ब झालेली आहे, कारण का हा अजिबात बोलत होता. मगाशी तर कसतरी हाली केलं, मला वाटलं आता हे काय हो, असं काय होतंय, माझा सगळा जीव माझा असा गोळा झाला होता. पण अशी लोक आहेत ना, हे त्यांच्या कुत्र्यांनी ह्या ह्याच्या अंगावर दोन तीन कुत्रे आली ह्याच्या अंगावर, आणि तो एकटा कुत्रा येत नाही, त्यांच्या कुत्र्याचा दुसरा स्वाती साथीदार आला ना तरच त्यांचा कुत्रा अटॅक करतो. पण माणसा एवढी माणुसकी नाहीये ना ह्या लोकांना, विचारलं पण नाहीये त्याला कुठे लागलं ग, त्याला काय झालं ग. इतकी बेशिस्त माणसं आहेत, बेजबाबदार. आपण परदेशात आम्ही राहिलो, परलोकी राहिलेलो आहोत, तिकडची माणसं चांगली, आपल्या रक्तमाशाची माणसं नाहीत, पण विचारपूस करतात, चौकशी करतात. एवढं ह्याला मारलं ना, मी पण एवढे काल बडबड केली, सकाळी केली, पण एक पण एकाने पण विचारलं नाही का ग काय झालं ग, किती लागलं ग, यांना काय माहित नाही का, हे काय एवढे झोपले होते का, यांना एवढं काळ झोप लागली होती यांना. माझ्या ना आता सगळे आता माझ्या अशा डोक्यात बसतात माझ्या ही अशी माणसं. आणि हे नेहमीच आहे, सवय असते ना, सवय, माणूस सुधरतच नाही. त्यांना तुम्ही चांगलं बोला, काही करा, तो माणूस तो त्याच्या तो वेळ आला ना का तो बरोबर तो दाखवतो की तो काय आहे ते. असं आपण किती एखाद्याला चांगलं समजून घ्या, पण कोणी चांगलं नसतं. मुकी मुका प्राणी येतो माणसाला असं तर काय, माणसं पण आमचे हे पण असेच गाडीवरनं पडले होते, त्यांना उचलायला पण कोणी आलं नव्हतं. असं करतात माणसं. जाऊन दे आता काय बोलायचं, सगळ्याच गोष्टी सांगायच्या आहे ते बरे म्हणायचं. पण माणसाचं तुम्ही करा, पण अशा मुख्य प्राण्यांना त्रास झाला ना माझा जीव फार तळमळतो, फार तळमळतो. आणि हा हा जर डॉगच्या नजरेने जर तुम्ही याला पाहत असाल ना तर मलाही ते पटणार नाही, कारण ह्याला आम्ही डॉगच्या नजरेने पाहतच नाहीये. हा माझ्या माझ्या घरातला सदस्य आहे, मुलासारखं आम्ही त्याला सांभाळलंय, त्याची शी सू सगळं अगदी सगळं सगळं त्याचं केलंय आम्ही. आज हलत नाही तो, बोलत नाही, आज अजिबात हलत बोलत नाहीये, एवढी स्थिती त्याची खराब झालेली आहे. पाणी पितो बाबू, बाहेर नको जाऊ. आता त्याला मी गोळी आणलेली आहे, आता त्याला गोळी देतो आम्ही, डॉक्टरांकडनं आणलेली आहे गोळी. सर्दी झाली थोडीशी मला. तर काल मी पारायणाला बसले होते, तर एक काकी आहेत, त्यांनी आम्हाला फराळाचं आणलं, फळं आणली होती. मग ते आम्ही ती फळं पण खाल्ली. ते म्हणाले नाही खाऊन घ्या, थोडंसं खाऊन घ्या. तर आम्ही ते थोडंसं खाल्लं, मध्ये मध्यंतरी फळं खाल्ली. आणि त्यांनी माझं पाणी संपलेलं, त्यांच्या घरचं फ्रीजमधलं पाणी आणलेलं. आणि मला अशी सवय, जर आपलेपणाने कोणी आपल्याला प्रेमाने जर काय देत असेल ना, मला जर कोणी विष दिलं तरी मी खाईल प्रेमाने, मला असं नाही म्हणता येत नाही. मग त्यांनी मला म्हणले पाणी संपलं का तुझं? मी म्हटलं हो. म्हणजे घे हे पाणी माझ्यासाठी आणले, पण मी आता घरी जाणार आहे, हे पाणी तू घे. त्यांनी त्यांची बाटली दिली मला पाण्याची, ते फ्रीजमधलं पाणी होतं. पण मला मला असं मला वाटलं की आता हे पाणी पिलं की आपल्याला सर्दी होणार, पण सर्दी काय होईल पण आणि जाईल पण, पण त्यांचं ते मी मन मोडू शकत नव्हते जे त्यांनी मला प्रेमाने दिलं. मग ते पाणी घेतलं मी आणि चार पाच वेळा मला ते पाणी गेलं, थोडे थोडे करून मी पाणी पेलो आम्ही, मी मी पेले स्वतः. आज झाली मला सर्दी, पण सर्दी उद्या माझी बरे पण होईल. पण तेव्हा त्यांना नको नको अरे मला असं तसं आपण मोठेपणा, अरे मला सर्दी होते कोणाचं पण पाणी घेत नाही मी, असं तसं आपण जर त्यांना असं बोललो असतो ना की मग ते कुठेतरी जरासं हर्ट झाले असत्या. त्या काकींचं प्रेम दिसत होतं त्यांच्या डोळ्यामध्ये. तर म्हटलं जाऊ दे, हो दे, आता सर्दी झाली ना उद्या बरी पण होईल. पण त्यांना जो आनंद झाला तो टिकून राहील त्याचा. अरे पाणी घेतलं माझ्या हातली, फळं खाल्ले हिने, ते म्हण त्यांना असं वाटतं की आम्हालाही थोडी सेवा करू द्या, असं ह्याच्या मागचा दृष्टिकोन असतो. पाहण्याच्या अनेक अनेक नजरे असतात वेगवेगळे. चला माझ्या ब्रुनोला जरा गोळी देते आता थोडी.
पहा, आज अमावस्या असल्यामुळे माझ्या गावामध्ये पंगत आहे. प्रत्येक अमावस्येला असते. सकाळी पण महाशिवरात्रीची पंगत होती, पण आपल्या व्हिडिओ ना मोबाईलला आपल्या चार्जिंग नसल्यामुळे मी व्हिडिओ काढू शकले नाही. आणि हे बघा, ही पंगत आहे ग्रामस्थ लोकांची.
निदान कमीत कमी अर्धा तरी उभं राहायचं ना.
ही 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 काय ही आमच्या दिल्या की मांडीवर पण दिली तिथं कुणी नव्हतं तिथं म्हणे.
आर.
जेवण आहे इकडं अंधारामध्ये.
जास्त
हा, बरोबर आहे ना.
चप्पल काय पाहिजे तुम्हाला?
बाळ आहे आपल्या इकडं झोपले.
काय बॅटरी पाहिजे? मावशीला काय तुमच्या दोघीचा काढा.
लापसी, भात आणि सांबर.
हा, नीट बसा, थांबा, काढा तुमच्या दोघीचा फोटो.
काढला काढला काढ. स्किप न करता माझे व्हिडिओ पाहतात त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा जर माझा व्हिडिओ पाहत असाल, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्हाला तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहतात आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात. मला हात लावायला पण भीती वाटते, कारण का ना त्याचा अंग असं दुखत असेल, त्याला भीती वाटते मला हात लावायला त्याला. मित्रांनो, फ्रेश झाले जरा, थकलेच होते आज. आता एवढं ब्रुनोला थोडंसं औषध पाजलं, दोन गोळ्या होत्या, दोन गो अर्ध्या अर्ध्या गोळ्या त्याची पावडर केली चमच्यामध्ये, त्याला पाजली, थोडी प्याला, थोडंसं राहिलेलं आहे त्याचं. सो तो आता आत्ता जरा लागलाय बोलायला. त्याने जेवला ना, पूर्ण भाकरी खाल्ली ना तो. आता सकाळी नाही काय खाल्लं, सकाळी त्याला ऑमलेट केलेलं, त्याने खाल्लं नाही आहे. आता जेवला तो. आज अशी आमच्या गावामध्ये आज पंगत झालेली आहे, दोनदा झालेली आहे. सकाळी पण खूप छान पंगत होती, पण सकाळी ना आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये बॅलन्स, सॉरी बॅलन्स नाही, आपल्या मोबाईलमध्ये बिलकुल चार्जिंग नव्हती. ऐन वेळेला मोबाईल स्विच ऑफ झाला. काल दिवसभर आमच्याकडे पॉवर नाही, आत्तासुद्धा पॉवर दुपारी अडीचला आली, तेव्हा कुठे मोबाईल चार्जिंग झाला. आणि मी एक सांगू इच्छिते, आज पंगत सकाळी उपवास सोडायचं तिथं जेवणाचा कार्यक्रम होता, त्यामध्ये एक लेडीज आली आणि तिने मला लगेच असं मा-, माझ्या पुढे हातच मला म्हणाली, अरे मी तुमची खूप मोठी फॅन आहे, मी तुमचे सर्व व्हिडिओ पाहते. तिला म्हटलं मग कमेंट का नाही करत? म्हणले हां मी कमेंट नाही करत, पण मी शेअर पण फार करते तुमचे व्हिडिओ आणि माझ्या बहिणीला पुण्याला वगैरे पाठवते. त्यांचा आडनाव रोडे आहे, पण तिचं नावच काय तेच माहीत नाही. सो thank you, तुम्ही माझ्या मनापासून व्हिडिओ पाहतात आणि शेअर करतात, कमेंट करतात. मला कमेंट करून सांगा, म्हणजे मला कळेल. नेक्स्ट टाईम नेक्स्ट टाईम मी तुमचं नक्की नाव घेईन. तुम्ही कमेंट करा, मी तुमच्या नावा नाव घेऊन मी व्हिडिओ काढेन. आणि मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणारे नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.
लक्ष द्या कुत्र्याला बी नाही. आमचं झोपलं होतं ती लय चांगलं.
हा हा.
व्हिडिओ काढा दाव किती.
माझ्या काय काढते का काळ्या चष्म्याचा आणि ती पुन्हा ठेवू.
बघा. तू का नाही जेवली?
भूकच.